आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म. क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
सिंधुरत्न समृद्ध योजनेतून कोकणात विकासाची गंगा वाहणार आहे. ही योजना महिलांच्या सक्षमीकरणासाठी आणि त्यांचा उत्कर्ष साधण्यासाठी महत्त्वाची आहे. बचत गट सक्षम झाल्यास त्या गटाला जोडली गेलेली कुटुंब देखील आर्थिकदृष्ट्या सक्षम होतील, असं मत सिंधुरत्न समृद्ध योजनेचे अध्यक्ष तथा राज्याचे शालेय शिक्षण आणि मराठी भाषा मंत्री दीपक केसरकर यांनी सावंतवाडी नगरपालिका हद्दीतील महिला बचत गट मार्गदर्शन मेळाव्यात बोलताना केलं. बॅरिस्टर नाथ पै सभागृहात आयोजित करण्यात आलेल्या मेळाव्याला मार्गदर्शन करताना ते बोलत होते.
ज्यावेळेला मी जानेवारी पहिल्या आठवड्यामध्ये सावंतवाडीला येईन त्यावेळेला मी तुमच्याशी प्रत्यक्ष बोलेन आणि तुम्हाला जो जो उद्योग करायचा आहे तो तो उद्योग तुम्हाला कशा रीतीने उभारून देता येईल. कोणाला एखादा समजा सगळ्यांनी मिळून एक पापडाचा ब्रँड निर्माण करायचा असेल, एक कोकमचा ब्रँड निर्माण करायचा असेल, असं सगळं हे आपण करून देऊ. त्याच्यासाठी तुम्हाला लक्ष दिलं पाहिजे. एक दिवसाचं वर्कशॉप ठेवलं तर सगळ्यांनी एक दिवशी आलं पाहिजे आणि तुम्ही बोललं पाहिजे. नेहमी मी बोलून होत नाही, मी येऊन काय भाषण करणार, निघून जाणार. तुमच्या मनामध्ये तुम्हाला काय आवड आहे हे ज्यावेळेला तुम्ही सांगाल त्यावेळेला तुमच्यासाठी आपण रोजगार निर्माण करू शकू. आणि म्हणून आता मी खरं तर हे कामाला जास्त करून सूरज परबना सांगितलेलं आहे की त्यांनी हे काम सांभाळावं. You will have to coordinate with him. Just don't look at him, he is as good as my representative. तर मी सांगितलं असं गृहीत धरायचं आणि ते प्रत्येक गोष्ट तीच झाली पाहिजे, कारण ती मुदतीत तयार व्हायला लागते. मी तुम्हाला साधी सांगितलेली आहे कोंबड्याची स्कीम, ज्यांची इंडिव्हिज्युअल घरं आहेत, जसे झिरंगमध्ये आहे, गरडमध्ये आहे, त्यांनी ही स्कीम इमिजिएटली घ्यायची असेल आजच्याच तुम्ही नोंदणी करा. पंच्याहत्तर हजार ते एक लाख रुपये हे प्रत्येकाच्या घरामध्ये येणार. फक्त तुम्ही काळजी घेतली पाहिजे. त्या कोंबड्यांना तिथे जवळपास, अम, काही येत असतील म्हणजे जनावरं जी कोंबड्यांना वगैरे खातात, तर त्यांना रात्रीच्या वेळेला आतमध्ये ठेवणं, दिवसा ती बाहेर जाणार नाही याच्यासाठी तुम्हाला जाळ्या वगैरे दिल्या जाणार, त्यांना पाणी देण्यासाठी पाण्याची भांडी दिली जाणार, हे सगळं तुमच्यासाठी केलं जाणार. पण कष्ट तुम्हाला करायला लागणार. ज्या लोकांना ह्याच्यामध्ये भाग घ्यायचे तुम्ही आजच त्याची नोंदणी करा. साधारण पंधरा दिवसाच्या आत तुमच्या त्या स्कीमला सु-, पंधरा दिवसात पंधरा दिवसामध्ये तुमचं ट्रेनिंग पूर्ण होऊन तुम्ही त्या कोंबड्यांचं संगोपन करायला लागाल आणि त्या कोंबडीला एक लाईफ असतं, तेवढी अंडी दिल्यानंतर तुम्ही ती कोंबडीसुद्धा मार्केटमध्ये विकू शकता. किमान पंच्याहत्तर हजार ते एक लाख रुपये प्रत्येक महिलाच्या घरात जाऊ शकतात आणि हे तुम्हाला एक्स्ट्रा इन्कम आहे. तुमचे पती जे काय करतात त्याच्या व्यतिरिक्त हे इन्कम तुमच्या, हे उत्पन्न तुमच्या घरात यायला लागेल. तर तुम्ही हे बघून घ्या, ज्यांच्याकडे पाठीमागे एवढी जागा आहे घराच्या, ते ते ह्याच्यामध्ये सहभागी होऊ शकतात. जसं सांगितलं की लांबच्या भागामध्ये जिथं गाई वगैरे, गोठा वगैरे बांधण्यासारखी जागा आहे तिथं आम्ही देशी गाई देऊ. आणि हे सगळं करत असताना अन्न प्रक्रियेचं जे आहे, आपल्याकडे मुळातच अन्न प्रक्रियेचा मोठा उद्योग आहे, तर तुम्ही त्या दृष्टीने सुद्धा बघा आपल्याला जेवढं काय करता येईल. आणि ही प्राथमिक मीटिंग आहे. आत्ता तुम्हाला मी एवढ्यासाठी सांगितलं की आमचे सगळे जे कार्यकर्ते आहेत ते आमच्या राजकीय पक्षांचे आहेत, कोण शिवसेनेचे आहेत, भाजपचे आहेत, सगळ्यांना बोलवलेलं आहे. कारण युतीच्या सरकारने त्याचं ध्येयच हे आहे की महिलांना रोजगार द्यायचा. तर तुम्ही त्यांच्या संपर्कामध्ये राहा. तुम्हाला कोऑर्डिनेट करायला कॉर्प म्युन्सिपाल्टी आहे. आणि पुढच्या वेळेला ज्यावेळेला जानेवारी पहिल्या आठवड्यामध्ये आपण ज्यावेळेला भेटू त्याच्यानंतर पंधरा दिवसाच्या सगळ्यांचे उद्योग चालू झालेले दिसले पाहिजेत. एवढं काम आपल्याकडून होईल अशी अपेक्षा करतो. महिलांच्या संदर्भातल्या काही छोटे छोटे उद्योग आणता आले आणि त्याच्यामध्ये कुठे महिलांना घरच्या घरी काम करता आलं, जसं तुमच्यापैकी अनेक लोकांना ह्याची गाथ्यापासून दोरी विणण्याचं हे दिलेलं आहे. दुसरं, अम्युजमेंटसाठी आम्ही इक्विपमेंट देणार आहे कॉर्पोरेट नगरपालिकेला. त्याच्यामध्ये जर तुम्हाला कोणाला काम करायचं असेल तरी तुम्ही तुमची नावं नोंदवा. आज मी तुम्हाला सांगितलं की प्राथमिक मीटिंग समजा आणि पुढच्या वेळेला ज्यावेळेला तुम्ही मीटिंगला याल त्यावेळेला तुम्ही तयारीने या की मला हे काम करायचं आहे आणि त्यांचे वेगवेगळे सेक्टर्स केले जातील आणि त्यात त्याचं ट्रेनिंगसुद्धा जानेवारी पहिल्या आठवड्यापासून आम्ही सुरू करू याची मी आपल्याला ग्वाही देतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.